एका नूतन वास्तूमध्ये फार दिव्य अशी मोठ्या श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने एक सात्विक सदाचारी पुण्यशील वास्तू माझ्या विटेवरच्या मालकासाठी क्रतात्रेता युगातला जगदानंद कंद जगतपती भगवान पांडुरंग परेश मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र त्या वास्तूमध्ये येत्या 22 तारखेला दुपारी एक 4-4.25 मिनिटाचं मुहूर्त आहे. तितक्या कालामध्ये भगवंताला त्या मंदिरामध्ये भूदेवांच्या गोड अशा वाणीने वेदाचा जयघोष होईल आणि त्या जयघोषामध्ये जगाचा बाप, विश्वाचा मालक, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही असा जगाचा बाप त्या मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. त्या 22 तारखेला आपण सगळे काही जाऊ शकत नाहीत, पण प्रत्येक गावात आता जेवढ्या गावची कोणी आले असतील त्यांनी आपल्या गावात आपल्या मंदिरामध्ये, मारुतीरायाचं मंदिर असेल, संतांचं मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, कुठलंही देवीचं मंदिर असेल, गणपतीचं मंदिर असेल, जे कुठलं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये 2-3 तासाची भजनाची संध्या आपल्या मंदिरात, मग मावल्या असतील, पुरुष असतील, तरुण असतील, सर्वांनी त्या दिवशी जल्लोष करायचा, त्या दिवशी गुढ्या उभारायच्या, त्या दिवशी सकाळी दिवे लावायचे, त्या दिवशी संध्याकाळी सुद्धा दिवे लावायचे. आणि भगवान प्रभू आपण सगळे जाऊ शकत नाहीत, आपण इथून जरी भजन केलं तर त्या अयोध्येतल्या मालकाला आपलं भजन पावेल. इतकी मात्र सगळ्यांनी काटेकोरपणाने याची दक्षता घ्या, ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि विटेवरच्या मालकाच्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राकरता 1 मिनिटं श्रीराम जयरामचं भजन म्हणा.
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम.
एकच मिनिट. महिलांनी फक्त टाळ्या वाजवायच्या, पुरुष हल्ले तरी जमते, बायकांनी पण नाचायचं असतं, पण बायकात माणसा शेजारी कोण्याच बाईनं नाचायचं नाही.
हा श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम. हला हला.
श्री राम जय राम जय जय राम,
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 श्री राम जय राम जय
श्री राम जय राम जय
श्री राम जय राम जय जय राम,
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 श्री राम जय राम जय जय राम.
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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम
जय राम जय जय राम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. नमः पार्वती पते हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज वंदे वंदे वंदे.
की जय. की जय. विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.